राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. राज्यातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा या बैठकीदरम्यान होतील अशी शक्यता आहे. अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, त्याच्यामुळे पंचनामे करून तात्काळ मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे आणि या संदर्भात विशेषतः आजच्या या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय होऊ शकतात. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी निखिल चव्हाण यांच्याकडून. निखिल, शेतकऱ्यांसाठीच्या भरघोस मदतीसाठीच्या घोषणेची शक्यता आहे, त्याचबरोबर इतर कुठले महत्त्वाचे मुद्दे असतील आजच्या बैठकीतले?
नक्कीच रिद्धी, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहायचं झालं तर विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत्या काही दिवसामध्ये जे पर्जन्यमान आहे ते जास्त झालं आणि त्या ठिकाणी पावसामुळे शेतामध्ये आणि शेताच्या बांधापर्यंत जे पाणी आहे ते आलेलं होतं, त्यामुळे शेताचं आणि पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यातच काल devendra fadanvis उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री eknath shinde यांनी देखील दौरा केलेला होता. त्यावेळी शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन त्यांनी शेत पिकाचं देखील पाहणी केलेली होती. त्यामुळे या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतपिकाचे जे नुकसान झालेलं आहे त्या शेतपिकाच्या नुकसानाला भरपाई देण्यासंदर्भात जो या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये विचार आहे तो होऊ शकतो आणि त्या अनुषंगाने जी मदत आहे ती देखील जाहीर केली जाऊ शकते.
जी
त्यामध्येच लाडकी बहीण योजना आहे, या योजनेसंदर्भात देखील अधिक ही योजना कशा प्रकारे बळकटी देऊ शकते आणि त्याचंच सप्टेंबरपर्यंत हा संपूर्णपणे कालावधी वाढवल्यामुळे 4500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये देणार आहेत, परंतु अजून व्याप्ती वाढवायची असेल तर कधी काय उपाययोजना करायच्या आहेत हा विषय झाला.
जी
आणि एक महत्त्वाचा विषय तो म्हणजे मालवणमध्ये शिवरायांचा जो पुतळा पडलेला होता त्या संदर्भात अधिकच्या ज्या संपूर्णपणे कारवाई आहे तर त्या कशा प्रकारे करण्यात याव्या आणि या अनुषंगाने राज्य मंत्रिमंडळामध्ये जे अन्य लोकांचे विचार आहेत ते देखील घेऊन या ठिकाणी ह्या संपूर्णपणे चौकशी दरम्यान मंत्रिमंडळाचं काय म्हणणं आहे आणि याच्यामध्येच पाहायचं झालं तर राज्यातील अनेक विषय आहेत तर ते देखील आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत येऊ शकतात.
जी निश्चित.
एसटीचा विषय झाला जो कालच मार्गी लागलेला आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्या काही अजून एसटी असेल त्यासोबत रेल्वे असतील आणि बाकीच्या गोष्टींवरती रस्ते असतील याच्यामध्ये ज्या काही समस्या येणार त्या समस्यांवरती कशा प्रकारे निराकरण करायचं आणि याच्यामध्ये राज्य मंत्रिमंडळाचा कशा प्रकारे एकच सहभाग असेल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हे 4-5 विषय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतले महत्त्वाचे आहेत.
निश्चित.
त्यामुळे आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कोणकोणते विषय या ठिकाणी येतात आणि त्या विषयांवरती पाहता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संपूर्ण मंत्रिमंडळ कशा प्रकारे विचार करते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु हे प्रमुखाचे जे मुद्दे आहेत ते या मंत्रिमंडळाच्या बैठकीत येऊ शकतात.
अगदी निखिल, आणि या बैठकीचे पुढचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ.
कीर्ती.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.